आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पळशी झाशी येथे हॉलीबॉलचे दणदणीत सामने संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे हॉलीबॉलचे सामने ठेवण्यात आले होते. सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर सामन्यांना सुरुवात करण्यात आली. यामध्ये एकूण वीस टीमने सहभाग घेतला होता. यामध्ये चार बक्षीस देण्यात आली. प्रथम बक्षीस चार हजार रुपये सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांच्या हस्ते सातेगाव या टीमला देण्यात आले. तर द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये अडुळा बाजार या टीमला माजी जिल्हा परिषद सदस्य राजू पवार यांच्यातर्फे देण्यात आले. तर तिसरे बक्षीस दोन हजार रुपये रुधाना येथील टीमला सरस्वतीताई बापट यांच्यातर्फे देण्यात आले. तर चतुर्थ बक्षीस एक हजार रुपये सांगोडा येथील टीमला राजू मुयांडे यांच्यातर्फे देण्यात आले. यावेळी सरपंच व इतर मंडळींनी विजयी टीमचे अभिनंदन केले. भव्य अशा सामन्यांचा गावातील व आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनी आनंद घेतला. अंतिम सामना दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता खेळण्यात आला. खेळाडूकरिता नाश्ता व चहाची व्यवस्था गजानन वाघ, बंडू घाटे, दिगू पाटील व दीपक दोरकर यांच्यातर्फे करण्यात आले होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमित मारोडे, शिवा ठाकरे, अमोल मारोडे, शिवा मारोडे, बंडू भाऊ घाटे, अमोल दामले, गोपाल मारोडे, राहुल मारोडे, गौरव मुकुंद, वैभव कुयटे, ज्ञानेश्वर घाटे, तुषार सांगुनवेडे, अजय मारोडे, निलेश भालतिडक, अमोल कुयटे, मनोज मारोडे, सागर गिरी, देवेंद्र मारोडे, बबलू मारोडे, अजय भिवटे, विजय राहटे, गोकुल दोरकर यांनी अथक परिश्रम घेतले.